नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका जोरामध्ये सुरू असताना आपल्यासोबत धुळे जिल्ह्यामध्ये डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आलो. तुम्ही बघू शकता, हे संपूर्ण धुळे जिल्ह्याचं पाच कंदीलचं मार्केट आहे. ह्या मार्केटामध्ये जनता ही वोटिंग करणार आहे. आपण जनतेला काही प्रश्न विचारू, जनतेचे अनेक प्रश्न आहे. आपला प्रोग्राम है, ये पब्लिक है, ये सब जानती है, अंदर क्या है बाहर क्या है ये सब पहचानती है. आपण प्रत्येक उमेदवाराला विचारलं की आ, धुळ्याचा विकास झालाय का, अजेंडा काय आहे, तो देखील आपण जाणून घेऊया. अ, आपल्यासोबत काही बांधव या ठिकाणी गिराईक. अ, दादा, काय सांगणार, काय भाव चालू आहे सध्या इथे, काय भाव चालू आहे?
दोनशे रुपये किलो चालू आहे.
आणि विषय असा आहे, काय सांगणार, धुळ्यामध्ये रोजगार मिळाला आहे का आणि धुळ्यामध्ये अ, जे विकास झालाय का, काय सांगणार?
धुळ्यात विकास झाला नाही, धुळ्याचा विकास झाला नाही.
झाला.
नाही.
आता काय भाव चालू आहे?
आता गावरानी चारशे रुपये लसण चालू आहे आणि सफेद दोनशे रुपये चालू आहे.
महाविकास आघाडी आणि महायुती यांचे निवडणुका आल्या आहेत, मतदान करणार काय?
हो, करणार.
काय वाटतं? मतदान महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
तुम्ही बघू शकतात, महाविकास आघाडीला मतदान करणार असं देखील यावेळी सांगा. आपण काही अनेक लोक आहेत, त्यांना ते प्रश्न विचारू. बरं, फलन कट करा, रेडी स्टार्ट. या ठिकाणी काही या ठिकाणी भाजीपाला अं, धारक देखील गिराईक आहे. दादा, काय सांगणार, या वेळेस निवडणुका सुरू झाल्या आहेत, निवडणुकीच्या माध्यमातून आता सध्या भाजीपाल्याचा भाव काय चालू आहे?
आता भाजीपाल्याच्या भावात टाईट झालेला आहे आणि फुलावर, टमाटे हे जे वस्तू आहे, हे महाग आहे. शिमला मिरची महाग झालेली आहे. बाकी मिरच्या आणि हे हे जे मिरच्यांच्या बाकी वस्तू कमी व्हावा आहे.
सर, काय सांगणार, येणाऱ्या काळामध्ये निवडणुका आहेत आणि निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही मतदान करणार का?
आम्ही तर पूर्णपूर्ण मतदान करणार आहोत. मतदान हे नाही, आम्ही मतदान पूर्ण पूर्ण करणार आहोत.
धुळे जिल्ह्याचा विकास झालाय का, काय सांगणार? एज्युकेशनच्या संदर्भात असेल व अ, रस्त्यांच्या संब- संदर्भात असेल या रोजगाराच्या एमआयडीसीच्या संदर्भामध्ये असेल, काय सांगणार?
म्हणजे नाही,
धुळ्याचा विकास झालाय का?
त्याचा विकास ठीक आहे, नाही झालेला असं आज एवढं काही वाटत नाही आम्हाला ते विकास झालेला.
अजून झाला नाही. तुम्ही बघू शकता, सांगताय की धुळ्याचा विकास झाला नाही, पण भाजीपाला महाग झाला हे देखील ते सांगतायत. एवढंच पाहिजे होतं सर. महाग आहे तिकडे, मी अजून ना कमी सांगेल तेव्हा.
गाड़ी चल रही ना.
बंद करा पलन, या पुढे पुढे या. बस बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा ना, बंद करा. आणखी काही गिराईक आपल्या सोबत आहे. या ठिकाणी अ, पाचकंदील परिसरामध्ये फार मोठं मार्केट आहे. या मार्केटाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी दादा काय सांगणार, अ, येणाऱ्या काळामध्ये निवडणुका आहेत आणि निवडणुकीच्या माध्यमातून अ, विधानसभेच्या असतील निवडणुका, आज भाजीपाल्याचा काय भाव चालू आहे आणि काय सांगणार?
आज भाजीपाल्याचा भाव साधारणतः थोडासा वाढलेला आहे. काल इथं मिटिंग सभा असल्यामुळं द- ग्रामीण भागातल्या बाया तिकडं गेल्यामुळं तिकडं भाजीपाल्याचा दर कमी आला आज मार्केटात, त्याच्यामुळे थोडेसे दोन चार पाच रुपये किलो मागे भाव वाढलेले आहे.
काय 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 महाग झालंय सध्या, काय महाग झालंय
साधारणतः कालचे टमाटे चाळीस रुपये किलो आज ते साठ झालेले आहे. पत्ताकोबी पन्नास ते साठ रुपये किलो झालेले आहे साधारणतः, जे काल तीस ते चाळीस रुपये होते.
सर काय सांगणार, येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत, तुम्ही मतदान करणार काय?
मग शंभर टक्के मतदान करू.
सर काय सांगणार, धुळे जिल्ह्यामध्ये विकास झालाय का? एम I D C म्हणा, एज्युकेशनच्या संदर्भात म्हणा, विकासाच्या संदर्भात काय प्रतिक्रिया असेल आपली?
धुळ्यात तर येत्या येत्या तीस वर्षाने धुळ्यात ज्या ठिकाणी त्याच ठिकाणी धुळे विकास कोणत्याच पद्धतीचा नाही. विकास कधी राहिला असा तर आम्हाला असं रोडावरती बसून नाही धंदा करायचा पा- पाळी आली नसती.
सर काय सांगणार, अं, येणाऱ्या काय महायुती असेल का महाविकास आघाडी, काय कारण कोण कोण काय वाटतं तुम्हाला?
सरकार कोणी हो, त्यांनी फक्त ग्रामीण भागामध्ये म्हणा, शहरी भागामध्ये म्हणा, जे ब- तरुण बेरोजगार आहे त्यांच्या हाताला काम द्यायला पाहिजे. आज धुळ्यामध्ये बघा ठिकठिकाणी हॉकर झोनचा प्रश्न आहे, आज तांत्रिक दुसरे प्रश्न आहे. धुळ्यात कोणत्या गोष्टीचे कामधंदे नाही. जोही.
तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी काम. काय दादा काय सांगणार, काय भाव चालू आहे सध्या, काय भाव चालू आहे?
भाऊ सांगितले ना, आमचं एकच आहे ना हो.
भाव नाही, काय भाव चालू आहे?
भाव आहेत ना, बरेच ना.
निवडणूक आहे, मतदान करणार का?
मग मतदान करू ना आम्ही.
काय काय सांगणार, धुळ्याचा विकास झालाय का?
धुळ्याचा विकास कुठे झाला हो? झालाच नाही विकास.
हो, तुम्ही बघू शकता धुळ्याचा विकास झाला नाही असं त्यांचं म्हणणं. आजी आजी काय सांगणार, काय काय घ्यायला आले तुम्ही?
आम्ही भाजीपाला घ्यायला आलेलो आहे.
काय बोलतात, भाजीपाला महागाडा झालाय का?
महाग झालेला आहे भाजीपाला.
आता निवडणुका चालू आहे, काय सांगणार, मतदान करणार का?
मतदान करू आम्ही.
धुळ्याचा विकास झालाय का?
झालेला तर नाही आता होणार तर आम्ही मतदान करू ना.
तेल काय भाव आहे?
तेल एकशे चाळीस रुपये किलो आहे.
पुरवडतंय का सध्या?
नाही परवडत आहे.
मतदान करणार का?
मग करू ना मतदान.
तुम्ही बघू शकता मतदान करणार असं देखील काही गिरायकांनी सांगितलं. आपण अनेक लोक आहेत त्यांना या ठिकाणी विचारण्याचा प्रयत्न करूया. पलन कट करा. आपण पाचकंदीलच्या मार्केटमध्ये आलो आणि मार्केटांमध्ये काही जे अ, महिला आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करतात आणि अ, आज काय आहे आपण देखील जाणून घेऊया. अ, सर क्या बोलेंगे आप, आने वाले दिनों में चुनाव है, आप मतदान करेंगे क्या?
फिर करेंगे तो अपना हक है वो.
मतदान आपको क्या लगता है धुलिया का विकास हुआ है क्या?
हाँ, चल रहा है धीरे धीरे.
अ, ये जो चुडी वगैरे है, तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे बांगड्या वगैरे विकतात, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ज्या महिला आहेत. सर, काय भाव असेल आपण जाणून घेऊया. सर, क्या होला, महंगाई हो गई है क्या? क्या बोला?
महंगाई तो बढ़ गई ना भैया.
क्या लगता है, कोई सस्ता वगैरे? हाँ?
डबल की महंगाई हो गई. देखो, आंटी भी क्या बोल रहे थे.
काय सांगणार आज? क्या क्या हुआ?
तो हजार का बाजार देखो कितना है.
क्या क्या महंगा हुआ?
महंगाई महंगाई बहुत चीज महंगी.
क्या महंगा है? नहीं.
जहाँ दस रुपए पंद्रह रुपए पाव ले जाते तो तीस ले जाना पड़ रहा.
अच्छा, अच्छा. तुम्ही बघू शकता. दादा, क्या बोलेंगे आप, महंगाई हुई है क्या? सर, क्या बोलेंगे?
हाँ, महंगाई तो है ना.
चुनाव आ रहा है, आप वोटिंग करेंगे क्या?
फिर करेंगे ना.
करेंगे.
हाँ.
धुलिया का विकास हुआ है क्या?
हुआ है ना.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी भरपूर लोक आहेत. आपण त्यांना विचार, काय सांगणार अं, ताई, अं, मॅडम, काय सांगणार मग?